हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर ब्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आजचा जो ब्लॉग आहे तो माझा बर्थडे आहे, बर्थडे ब्लॉग म्हणा, कारण आज माझा आहे वाढदिवस. आणि तनिष्का इकडे बसले. तर आता आम्ही बर्थडे म्हणून हे बघा तन्मय, हा अगोदर सांगते काय झालं. तर आता पुष्पा रिलीज झालाय, आजच झालाय. तर आजच आम्हाला पुष्पा बघायचा होता पाच डिसेंबर, आणि पाच डिसेंबर माझा बर्थडे, तर त्याच्यामुळे पाच डिसेंबरला बर्थडे. मग जेव्हा ऑगस्टमध्ये अगोदर रिलीज होणार होता वाटतं पंधरा ऑगस्टला, तर आम्ही तेव्हाच ठरवलं होतं की पुष्पा पिक्चर बघायचं आहे. म्हणजे पंधरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट सतरा अठरा वीस तारखेपर्यंत कधी पण बघायचं असं ठरवलेलं. मग काहीतरी त्याची डेट पुढे गेली वाटतं. त्याच्यानंतर मग असं समजलं की पाच डिसेंबरला रिलीज होणार आता. म्हटलं ठीक आहे, माझ्या बर्थडे दिवशीच होतं आणि परत म्हणजे बर्थडे दिवशी नंतर बघायला येईल असं विचार केलेला. पण कारण आम्ही बर्थडेच्या वेळी फक्त बाहेर असं जेवायला वगैरे जातो, कारण असं बर्थडे वगैरे घरी त्याच्यामुळे. तर मग रात्री ठरलं की पिक्चर बघायचं म्हणून, कारण आज हॉटेलमध्ये जेवायला पण नाही जाऊ शकत, कारण मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि पूजा वगैरे करायची होती, आणि आज मासिक पण होतं सासूचं. मग ती पूजा, सासूचं मासिक वगैरे सगळं झालं आणि मग बर्थडे पण झाला. मग रात्री दोन वाजता मूवीचे तिकीट the म्हणजे असं बुक केले. तन्मय झोपलाच नाही तोपर्यंत, कारण त्याची खूप इच्छा होती पुष्पा टू बघायची. मग झोपलाच नाही, जेव्हा बुक केले तेव्हा मग तो झोपला. आणि आता आम्ही निघालो मूवी बघायला, गाडीत आहे. तर दादरला चाललोय, प्लाझा प्लाझाच्या तिथे बुक केलंय. आम्ही बोललेलो बाजूलाच म्हणून, पण बाजूला सगळं फुल झालं. त्याच्यामुळे मग आता म्हणजे आज पहिलाच दिवस होता, सगळं फुल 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 झालंय नुसतं पुष्पाच्या मूवीचं. बघूया, पहिला बघितला होता तो तर चांगला होता, मैं झुकेगा नाही साला. आता हे बघू काय येते दुसऱ्यामध्ये, म्हणजे पुष्पा टू मध्ये. हा तन्मय, तन्मय लयच एक्सायटेड होता पिक्चर बघण्यासाठी. तर आमचे साहेब चालवत आहेत गाडी, मी बसले इकडे. ट्रॅफिक नसा म्हणजे झालं, कारण आणि असं झालं की तन्मय आरोही शाळेत गेलेले, सहाचा शो आहे आणि त्यांची शाळा सुटली पाचला, त्यांना घरी येईपर्यंत वाजल्या साडेपाच. मग त्याच्यानंतर त्यांना आवरलं, कपडे वगैरे चेंज केले, पटकन पावडर वगैरे लावली आणि निघालो. पण ती आज म्हणजे पाठवायचंच नव्हतं शाळेमध्ये आज, पण झालं असं की तन्मयची एक्झाम होती मेंटल मॅथची. मग म्हटलं आता नाही पाठवून जमणार नाही, मग त्याला पाठवलं. की पेपर कसा गेला रे, विचारलं पण नाही तुला, काय बोलली मॅडम?
चांगला. काय?
तर त्याची आज मेन मेंटल मॅथ होतं, त्याच्यामुळे त्याला पाठवावंच लागलं आणि यायला उशीर झाला. आता बघूया, ट्रॅफिक नाही भेटायला पाहिजे देव करो फक्त, म्हणजे आम्ही लवकर पोहोचू, नाहीतर काय खरं नाही. नाही भेटायला पाहिजे ट्रॅफिक.
ठीक आहे, आता चाललो आहे खरं माझ्या बड्डेसाठी मूवी बघायला चाललो आहे. तर चला, मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा छोटासा ब्लॉग त्याच्यासाठीच बनवला, म्हटलं सांगावं माझा बड्डे म्हणून, त्याच्यामुळे. तर पुढचा ब्लॉग मग बनवेलच मी मूवीचा वगैरे. ठीक आहे, तर चला बाय बाय. अरू कुठे बाय कर.
बाय बाय.
अनिष्का मॅडम बसल्यात मस्त इकडे पाय गार्डन. लवकर निघायला पाहिजे होतं, पण आता झालं उशीर, पोरांची शाळा वगैरे, तर शाळा पण गरजेची, काय करणार, सगळंच बघायला लागतंय. तरी आज ट्युशन नाही, आज ट्युशनला सुट्टीच होणार. असू दे, एक दिवस असे कधी सुट्टी करत नाही, एक दिवसाने काय होतंय. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग म्हणजे मूवीचाच बघूया, तो ब्लॉग बनवणारच आहे मी पुढे, म्हणून हा छोटासा ब्लॉग बनवला. Okay, bye.